भाजप पक्षाचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून आज सकाळी देवगिरी एक्सप्रेसने त्यांचे परभणीमध्ये आगमन झाले. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते रेल्वे स्थानकावर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र चव्हाण यांचे स्वागत केल्यानंतर परभणी रेल्वे स्थानक ते सावली विश्रामगृहापर्यंत मोटारसायकल रॅली देखील काढण्यात आली. यावेळी मोठ्या घोषणाबाजी करत भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आला. प्रदेशाध्यक्षांचा पदभार घेतल्यानंतर रवींद्र चव्हाण हे प्रथमच परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत असून आज भाजप प्रदेशाध्यक्षाचे विविध कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत.
खरं तर आज या परभणीमध्ये नरेंद्र महाराजांचा एक या ठिकाणी मठ आहे. या मठामध्ये मुलींसाठी, महिलांसाठी एक गुरुकुल सुरू करण्याची त्यांनी नव्याने सुरुवात करतायत आणि मग त्यासाठी मला आमंत्रण केलं होतं, म्हणून मग मी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर परभणी महानगर आणि परभणी ग्रामीण या जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे अतिशय उत्साहामध्ये या सर्वांनी माझं या ठिकाणी स्वागत केलं. त्यांनाही देवेंद्रजी येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये या भागामध्ये विभागवाईज येऊन सर्व संघटनात्मक आणि इथे असणाऱ्या विकासात्मक काही ज्या अडचणी आहेत त्या अडचणी जाणून घेण्यासाठी ते स्वतः या ठिकाणी संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर आणि पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करणार आहेत. आज मी या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्याला त्यांना दिलेला त्यांचा जो वेळ आहे तो सत्कर्मी लावणं हे फार गरजेचं आहे. ताई मेघनाताईंशी पण या संदर्भात परवाच्या दिवशीच्या बैठकीमध्ये तसं बोलणं झालेलं आहे. त्यामुळे परभणी हा संपूर्ण जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये विकासात्मक आणि संघटनात्मक या दोन्ही गोष्टीची चर्चा स्वतः देवेंद्रजी येऊन करणार आहेत. आम्हीही सर्व पदाधिकारी त्यावेळेला त्यांच्या समवेत उपस्थित राहून मार्गदर्शन देवेंद्रजी त्यांना सर्वांना करतील याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे आजच्या हा दौऱ्याचं निमित्त जे आहे ते खरं तर एक गुरुकुल जे निर्माण होत आहे या भागामध्ये आणि त्याचा फायदा जो आहे तो फायदा येणाऱ्या काळामध्ये इथल्या असणाऱ्या तमाम नागरिकांना होणार आहे. माझी आपणा सर्वांच्या माध्यमातून ही विनंती आहे की त्याचा जास्तीत जास्त लाभ हा प्रत्येकाने घेतला पाहिजे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत पुढे, काय रणनीती असणार आहे भाजपची? महायुतीमध्ये सगळं लढणार की स्वतंत्र लढणार?
खरं तर या संदर्भात आपणाला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, सर्व निवडणुका आणि निवडणुकांच्या संदर्भामधले निर्णय जे आहेत हे निवडणुकीच्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या परिस्थितीवरती अवलंबून असतात आणि आम्हाला खात्री आहे की आमचे वरिष्ठ नेते त्या त्या वेळेला ज्या पद्धतीने आम्हाला सांगतील, त्या ठिकाणची असणारी परिस्थिती पाहून जे निर्णय देतील, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते संघटनात्मकदृष्ट्या अतिशय चांगली बांधणी कशी होईल, निवडणुकांची तयारी कशी होईल यासाठी पूर्ण ताकदीने कामाला लागलेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्यावेळेला आपण संघटनात्मक तयारी अतिशय चांगली करतो त्यावेळेला रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट्स हे आपल्या चांगल्या पदरात पडतात. आम्ही पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी जे प्रयत्न करायला हवे ते प्रयत्न आम्ही करतो.
मनसेचे नेते आहेत जाधव, त्यांनी विधान.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.